नायलान मांज्याची विक्री करणाऱ्या इसमावर नाशिक रोड पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाची नायलान मांजा विक्री करणाऱ्यावर कारवाई करण्यात आली दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीशे एकावन्न अन्वये मनाई आदेश पारित करून त्यावर कठोर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त डॉ सचिन बारी यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्याची वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी व सह पोलीस निरीक्षक सूर्यवंशी आणि पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकात सदर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते पोलीस अंमलदार समाधान वाजे अजय देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली सिन्नर फाटा मार्केट येथे एक इसम नायलन मांजा विक्री करण्याकरता येणार आहे सदर बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना सांगितली असता बातमीची खात्री करण्याकरिता लगेच गुन्हे शोध पथक रवाना केले सिन्नर फाटा एकलहरा रोड मार्केटयार्डच्या बाजूला पत्र्याचे शेड लगत एक इसम संशयास्पद मिळून आल्याने त्याच्याकडील प्लास्टिक सफेद रंगाची गोनीची झडती घेतली असता त्यामध्ये वेगवेगळ्या रंगाचे एकूण सत्त्याण्णव नायलॉन मांजाचे गट्टू मिळून आले त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव देवेंद्र गोविंद शिरसाट असे सांगितले सदर आरोपीस तपासकामी ताब्यात घेऊन त्याच्यावर नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सत्तावन्न दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेवीस सह पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी चे कलम पाच पंधरा मुपोका कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय టెవెంట్ ఫోర్ లావ మహారాష్ట్ర ముక్తరాం ముక్తారా బాగున్నాదగ్